नमस्कार मित्रांनो, आज खोज मास्टरच्या पॉडकास्टमध्ये एक असं व्यक्तिमत्व आलेलं आहे की ज्यांना संपूर्ण देश ओळखतो आणि नुकत्याच म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आणि तो सुद्धा राष्ट्रपती पुरस्कार मिळणं हे अत्यंत भाग्याचं आणि कर्माचं फलित असतं. आणि हे सगळं होत असताना ते सुद्धा पाण्यावर, म्हणजे जीवनाची सर्वात मूलभूत महत्त्वाची जी गरज आहे त्या पाण्यासंदर्भात त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. असे महान व्यक्तिमत्व ज्याला म्हणता येईल राजूभाऊ गाडेकर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. राजूभाऊ, सर्वप्रथम तुमचं आमच्या स्टुडिओला स्वागत आणि तुमचं खूप खूप अभिनंदन सुद्धा.
धन्यवाद.
तर मेहकर तालुका नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीत पाण्याचं महत्त्व आणि पाण्याचं युटिलायझेशन काय असतं हे जर कळवून दिलं असेल, देशाच्या सर्वोच्च पातळीपर्यंत ज्यांनी आपली विचारधारा प्रत्यक्ष कृतीमधून रुजवली अशा व्यक्तीचं आज दुसरं पाऊल म्हणजे जे महाराष्ट्र राज्यात आपल्या गावात कुठेतरी ज्या नदीपात्राला एक ऐतिहासिक वारसा आमच्या मेहकरच्या पैनगंगा नदीला लाभलेला आहे आणि अशा पैनगंगा नदीच्या पात्रासंदर्भात त्यांनी एक अतिशय नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या आरोग्य हितासाठी एक जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण केला आहे. आणि तो प्रश्न जर पाहिला तर नदीपात्रामध्ये शहरातील सर्व घाण आणि दुर्गंधित पाणी सोडण्यात येतं आणि या पाण्याला नदीपात्रामध्ये सोडता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर या संदर्भात आज ते लाईव्ह आलेले आहेत आपल्यासोबत, कारण हा खूप मोठा आणि महत्त्वाचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे मित्रांनो. तर मग नदीपात्रात हे पाणी सोडता येत नाही, मग ते पाण्याचं करायचं काय, त्याची पद्धती कशी राहते, त्याला प्रशासन कुठलं जबाबदार असतं आणि कोणत्या पद्धतीची त्याचं विल्हेवाट करता येते, या संदर्भात आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर राजूभाऊ, तुम्ही सर्वप्रथम पाण्याचा हा जो विषय आज रोजी सुरू केलेला आहे म्हणजे तुमचे कार्य खूप महान आहे असं म्हणायला हरकत होणार नाही, कारण पाणी माणसाच्या जीवनाचा अतिशय निकडीचा गरजेचा प्रश्न असतो. तुम्ही राष्ट्रपती पदकापर्यंत पोहोचले जिथे तुम्हाला गौरवान्वित करण्यात आलं, तर सुरुवातीला मला एक तुमची पार्श्वभूमी सांगता येईल?
पाणी हे आर्थिक उत्पादकतेचं साधन आहे. पाणी हे अत्यंत पवित्र आहे, हे सर्वांचं पोषण करतं आणि हे पाणी राष्ट्राचा विकास करणारं सुद्धा आहे. या पेनटाकळी प्रकल्पाच्या माध्यमातून आम्ही कमीत कमी पाणी आणि जास्तीत जास्त सिंचन कसं होईल या पद्धतीनं आम्ही आपल्या पेनटाकळी प्रकल्पावर जो मोठा प्रकल्प आहे त्यावरचं शेतकऱ्याला पाणी देणं या उद्देशानं जो एक उपक्रम भारत सरकारनं, मोदी सरकारनं केलेला आहे एक जलशक्ती मंत्रालयाच्या माध्यमातून, की पाण्याचं महत्त्व हे भारतीय नागरिकांना कळावं आणि त्याचं नियोजन कसं करावं, व्यवस्थापन कशा पद्धतीने करावं, तर अशा प्रकारचा एक उपक्रम की जो पुरस्काराच्या स्वरूपामध्ये ते त्यांनी तो उपक्रम राबवला.
अच्छा,
त्याच्यामध्ये भारतामधून एकशे ऐंशी प्रस्ताव होते सर्व राज्यामधून, तर त्याच्यामधून आपण पेनटाकळी प्रकल्पाला आपल्याला प्रथम स्थानानं राष्ट्रीय जल पुरस्कार या ठिकाणी मिळाला.
महाराष्ट्र राज्यामधून एकशे ऐंशी लोकांपैकी आपलं देशामधून देशामधून एकशे ऐंशी प्रस्ताव होते.
मा मा नाही, भारतामधून एकशे ऐंशी, देशामधून ऐंशी प्रस्ताव होते सर्व राज्यामधून.
अच्छा,
तर त्याच्यात आपला पेनटाकळी प्रकल्पाचं जे नियोजन आहे आणि ज्याच्यामध्ये आपण कमी पाण्यामध्ये जास्त सिंचन करणं या सगळ्या गोष्टी बाबी म्हणजे सहा वेळा त्याची छाननी झाली. अशा ह्याच्यामधून राज्याचे त्याच्यात सचिव लेवलवरचे मार्क टाकणारे, पॉईंट टाकणारे असतं, त्याच्यामधून आपण भारतामधून आपला प्रथम क्रमांक आला पेनटाकळी प्रकल्पाचा, आणि दुसरा कर्नाटक आणि तिसरा तामिळनाडूला मिळाला. आणि तो बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला, म्हणजे काल एक वर्ष झालं त्याला, की तिथे दिल्लीला मोठ्या एका समारंभामध्ये राष्ट्रपतीच्या हस्ते माझा सन्मान झाला त्या ठिकाणी.
म्हणजे मेहकर शहराचं नाव दोन पद्धतीने दिल्लीपर्यंत पोहोचलं म्हणायचं.
हा,
एक तर इथले केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव आणि त्यांचे सहकारी एक अतिशय चांगले उत्कृष्ट मित्र किंवा समजा ज्यांना सल्लागार सुद्धा म्हणता येईल असे राजूभाऊ गाडेकर यांनी सुद्धा पाणी म्हणजे पाणी जसं की पाणी फाउंडेशन जसं आमिर खान काम करतात त्याच पद्धतीचं समजा ती ब्रँडिंग खूप मोठ्या लेवलवर केल्या जाते, परंतु आमच्या तालुक्याची कुठल्याही प्रकारची ब्रँडिंग नसताना, प्रमोशन नसताना अगदी ग्राउंड झिरोवर काम करून तशा पद्धतीचं एकशे ऐंशी प्रस्ताव अख्ख्या देशामधले असताना केवळ आणि केवळ आपण प्रथम क्रमांक मिळवला. अतिशय सूक्ष्म मायक्रो मॅनेजमेंट ज्याला म्हणता येईल वॉटर संदर्भात ती यांनी केलेली आहे. तर पुनश्च एकदा तुमचं अभिनंदन. आता तुम्ही एक मुद्दा उचलला आहे की शहरातलं घाण आणि दुर्गंधित पाणी नदी पात्रात जाऊ द्यायचं नाही. ते म्हणजे जाऊ देत असताना त्याच्यावर प्रक्रिया करायची आणि ती प्रक्रिया करायची तर मग आता त्याला संदर्भ आणि त्या संदर्भात असलेले उपाययोजना, त्याला प्रशासकीय यंत्रणा, हे कसं कशा पद्धतीचं तुम्हाला वाटचाल करता येईल?
काय झालं की मेहकर शहराच्या जवळून वाहणारी जी पैनगंगा नदी आहे, ही या नदीला, पैनगंगा नदीला प्राचीन दंतकथेमध्ये पुण्यसलीला पैनगंगा नदी असं म्हणतात, पैनगंगा नदी.
पुण्यसलीला पैनगंगा नदी.
आणि ही हिला पूर्व पश्चिम वाहिनी म्हणतात मेहकर जवळून, ही पूर्व पश्चिम वाहते.
आणि म्हणून एक श्रद्धेचा एक लोकमध्ये श्रद्धा आहे याच्यामध्ये की ह्या नदीचं किंवा कुठलीही नदी असो त्याचं पावित्र्य तुम्ही आम्ही सर्वांनी जपलं पाहिजे. आज या शहरामधून जी जवळून नदी वाहते या नदीमध्ये मेहकर नगर परिषदेने सांडपाणी, घाणपाणी, ती मैला डायरेक्ट नदीपात्रामध्ये सोडलेला आहे. या घाण पाण्यामुळं जो खाली माझे तीन कोपबंधारे आहेत त्या तीन कोपबंधाऱ्यावर सत्तावीसशे हेक्टर म्हणजे शंभर टक्के सिंचन होते.
अच्छा,
आज हेक्टर सिंचन होते खाली तीन केटी विहिरीवर.
सत्तावीसशे हेक्टरचं शंभर टक्के सिंचन. ओके.
आता या घाण पाण्यामुळं काय होऊन राहिलं की शेतकऱ्यांना जेव्हा शेतीमध्ये आपण पाणी पिकांना पाणी देतो त्यावेळेस या पाण्यामुळं तो शेतकऱ्यांना त्वचेचे आजार होऊन आजार होऊन राहिले.
हा,
शिवाय या घाण पाण्यामुळं जे शॅम्पूचं आणि साबण साबणाचं पाणी आहे याच्यामुळे या जमिनीमधील जे गांडूळ असतील किंवा सुपीक ज्याला आपण जी शेती आहे आपली ती इतकी कडक झालेली आहे की शिदोड वगैरे सर्व जमिनीतले मरून गेले, म्हणजे शेती सुद्धा धोक्यात आलेली, नापिकी झाली ती शेतीची, पिकून नाही राहिली ती शेती, दर्जा घसरला तिचा.
जमिनीचा दर्जा घसरला.
आणि त्या पाण्यावर, या घाण पाण्यावर कुठेही शेतकरी आता भाजीपाला पिकवतो, ते सुद्धा आरोग्यास घातक आहे.
बरोबर आहे.
त्याच्याशिवाय या पाण्यावर खाली सारंगपूर पासून सारंगपूर, गणपूर असेल, अंतरी देशमुख असेल, बोरी, सोनटी यांच्या नागरिकांच्या या गावाच्या पिण्याच्या पाणी सुद्धा या नदीपात्रामध्ये, हा हे पाणी सुद्धा पिण्यायोग्य राहते नाही.
विहिरी आहेत.
आणि नगर परिषदेला असं डायरेक्ट पाणी सोडता येत नाही. आणि मी वारंवार माझा म्हणजे नगरपालिकेचे मुख्य अधिकाऱ्यापासून तर जलसंपदाचे अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यापर्यंत मी माझे निवेदन वगैरे आजपर्यंत दिलेले आहे. सर्व पेपरमध्ये याचा आला. माझं एकच म्हणणं आहे की नगर परिषदेने जे तुमचं सांडपाणी असेल, जे घाण पाणी आहे की जे आरोग्यास नागरिकांच्या धोक्याचं आहे, शेतीसाठी धोक्याचं आहे, याच्यासाठी तुम्ही फिल्टर प्लांट बसवावे, म्हणजे पाणी शुद्धीकरण करावं आणि नंतर ते नदीपात्रामध्ये सोडले तर हरकत नाही, पण ते प्रक्रिया यांनी करायला पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणून वारंवार मी पत्राद्वारे या ठिकाणी कळवलं. आता तीन दिवसा अगोदर जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा मला दहा मिनिटं दिले. त्या दहा मिनिटामध्ये ही बाजू माझी त्यांनी समजून घेतली आणि नगरपालिकेला त्यांनी निर्देश दिले की आपण तुम्ही तुमच्या पाण्याची विल्हेवाट लावा, जे काय असेल तुमचे प्रस्ताव वगैरे जेणेकरून तुम्ही त्याच्या पाठीमागे लागा, पाठपुरावा करा, पण तुम्ही हे असं डायरेक्ट जे नदीपात्रामध्ये पाणी जे सोडणं ते अतिशय गंभीर बाब आहे. आणि पैनगंगा नदी जी आहे ही नदी नसून एक संस्कृतीचं प्रतीक आहे,
अच्छा,
परंपरेचं मूळ आहे आणि श्रद्धेचा आधार आहे.
ते कसं म्हणता येईल?
की पाणी जर पवित्र जर आपण जपलं नाही, कारण पाण्या पाणी हे जीवन आहे, पाणी हे जीवन आहे आणि ते आर्थिक उत्पादकतेचं साधन आहे.
बरोबर आहे, जीवन
आणि पाणी हे सर्वांना लागते, पशु प्राण्यापासून आणि पाणी हे स्वच्छ लोकांना प्यायला मिळालं पाहिजे. शेतीला सुद्धा स्वच्छ, जसं माणसाचं आरोग्य आहे तसं जमिनीत शेतीचं सुद्धा आरोग्य आहे.
तसं शेतीचा
आणि पशु पक्षी असतील पाहिजे तर त्याच्यामध्ये पशु पक्षी सुद्धा पाणी, म्हशी पाणी पित पित नाहीत त्याच्यामधल्या. आणि पूर्वी आपण या नदीचं पाणी स ह्या हाताने बाजूला करून ते पाणी आपण पाणी पित होतो.
झिरा वगैरे करून जी,
म्हणजे आज रोजी हा प्रश्न माझा एक सामाजिक प्रश्न आहे, हा का वैयक्तिक कुठला याचा विषय नाही, परंतु कुठेही याच्यामध्ये नद्या असतील वगैरे तर लोकप्रतिनिधी कोणी असो, नगरसेवक असतील, आजी माजी कोणी असो किंवा तुम्ही आम्ही सर्वांनी हे पाण्याचं पवित्र या ठिकाणी जपलं पाहिजे. आणि नगर परिषदेने सुद्धा मी या ठिकाणी या निवेदनाद्वारे आपल्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून मी नगर परिषदेला हे कळवू इच्छितो की आपण हे जे घाणपाणी सांडपाणी जो मैला आज रोजी नदीपात्रामध्ये सोडलेला आहे की जी आमची पूर्व पश्चिम वाहिनी, त्याला शासन स्तरावर निधी मिळतो, तो मी नगर परिषदेने मिळवला पाहिजे. आज ओलांडेश्वराचं मंदिर आहे, त्या मंदिराजवळ आपण गेलो तर ते घाण पाणी ते मैला वगैरे नदी तिथे सोडलेलं आहे, ते जर बघितलं तुम्ही तर आपल्याला आपले आपल्याला हे वाटेल की आपण आज रोजी काय करून राहिलो.
बरोबर आहे.
आणि या गोष्टीचं पाण्याचं पवित्र आहे सगळ्यांनी आपण जपलं पाहिजे. आणि नगर परिषदेने सुद्धा हे घाण पाणी या नदीपात्रामध्ये सोडू नये, त्यांनी त्यांचे फिल्टर प्लांट बसवावे, पाणी शुद्धीकरण करावं आणि ते पाणी नदीमध्ये जर सोडलं तर त्याची कुठल्याही याची हरकत नाही. पर या गंभीर प्रश्नाकडे नगरपालिकेने लक्ष द्यावं. धन्यवाद.
मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न त्यांनी उचललेला आहे आणि महत्त्वाचा प्रश्न याच्यासाठी म्हणता येईल की तो समाजहिताचा आहे, कारण समाजहिताचे कामं करणारे व्यक्ती आज रोजी ज्याला रेअर म्हणजे खूप दुर्मिळ झालेले आहेत. कारण परिस्थिती अशी आहे की स्वहितासाठी लढताना माणूस समाजहित विसरलेला आहे आणि समाजहित विसरल्यामुळं कदाचित समाजसुद्धा त्या त्या ज्या आपण ज्याला म्हणतात जी पद्धती आहे त्या पद्धतीपासून बाजूला जात आहे. तर मेहकर शहरातील सांडपाणी जे की सर्व पद्धतीचं घाण दुर्गंध पाणी असतं, ज्याच्यामध्ये शहरातील सर्व प्रकारचं घाणीचं समाविष्ट असतो, अशा पाण्याला किमान तुम्ही फिल्टर प्लांट बसवून नदीपात्रात सोडावं अशी त्यांची आग्रहाची मागणी आहे. आणि त्या मागणीला फक्त कागदोपत्री न घेता त्यांनी आतापर्यंत सर्व प्रकारचे म्हणजे सिंचन विभाग असेल, जलसंपदा विभाग विभाग असतील किंवा सर्व महसूल कार्यपद्धतीच्या सर्व प्रशासकीय यंत्रणेचे उंबरठे झिंजवले आहेत. आणि आतापर्यंत त्यांनी केलेल्या कार्याला फलित म्हणून काल माननीय जिल्हाधिकारी साहेब किरण पाटील साहेब यांनी त्यांना अगदी चांगला दहा मिनिटाचा वेळ देऊन त्यांची व्यथा समजली, जाणून घेतली आणि त्यावर लागलीच उपाययोजना काढत नगर परिषदला तशा प्रकारचे आदेश निर्गमित केले, असं त्यांचं मत आहे. तर मित्रांनो, नगर परिषद यंत्रणेला म्हणजे जे की प्रमुख ज्याला म्हणता येईल मुख्य कार्यकारी अधिकारी रामराजे कापरे साहेब, जे की नेहमी आमच्या खोज मास्टरच्या टॅगलाईनला अगदी पॉझिटिव्ह अप्रोच असतात. पॉझिटिव्ह याच्यासाठी म्हणेल की आता त्यांच्या कार्यपद्धतीमध्ये खूप सारा फरक पडलेला आहे आणि तो जनतेला दिसत आहे, त्यामुळं आम्हाला सुद्धा दिसतो. तर मित्रांनो, आज या माध्यमातून रामराजे कापरे साहेब यांना एक आम्हाला सामाजिक कार्यासाठी विनंती करायला जरूर आवडेल की साहेब, तुम्ही राहाल नाही राहाल, इथे बदली होऊन जाल, परंतु जर तुम्ही या कामाच्या चांगल्या कामाचा वसा जर हाती घेतला आणि जर अशा पद्धतीचं काम जर एक सत्कर्म ज्याला म्हणता येईल तुमच्या हातून झालं तर निश्चितच शेकडो नव्हे हजारो लाखो लोकांचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल आणि अनेक लोकांच्या आरोग्याशी खेळणारं हे पाणी कुठंतरी फिल्टर होऊन त्यांच्या जीवनाचं म्हणजे कुठंतरी अघटित घडण्यापासून तुम्ही वाचू शकाल. तेव्हा सर्वांनी हा व्हिडिओ आपला अपलोड झाल्यानंतर निश्चित माझी सर्वांना एक विनंती राहील की आजपर्यंत आम्ही तुम्हाला काही सांगितलं नाही, परंतु शहरातील नव्हे तर उकळी, सोनाटी, बोरी, सारंगपूर, परतापूर या परिसरातील लोकांच्या जीवनाचा सुद्धा खूप जिव्हाळ्याचा निकडीचा प्रश्न आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारचा प्रश्न, माणसाच्या शरीरात सुद्धा एकाहत्तर टक्के पाणी असतं, तेव्हा आपल्या शरीराला जर जिवंत ठेवायचं असेल तर एक वेळ एकवीस दिवस अन्न नाही मिळालं तर चालतं, परंतु चोवीस तास जर पाणी नसलं तर माणसाच्या ब्रेनपासून हार्टपर्यंत निम्म्या यंत्रणा ह्या ज्याला कलुषित म्हणता येईल किंवा निष्क्रिय होण्याला सुरुवात होते. तर पाणी बचाव आंदोलन त्यांनी घेतलेलं आहे आणि पाणी हे तुमच्या आमच्या आरोग्यासाठी चांगल्या पद्धतीचं फिल्टर करून त्यामध्ये सोडा, अशा प्रकारचं त्यांनी एक आंदोलन हाती घेतलेलं आहे. तर मेहकर मतदारसंघातील सर्व सन्माननीय मतदार नागरिकांना आमचं आव्हान असेल की राजीव भाऊंनी हा जो लढा उभारलेला आहे या लढ्यात आपण सर्वांनी म्हणजे ज्याला म्हणतात प्रत्यक्षपणे त्यांच्या पाठीशी उभं राहावं, शक्य होईल त्या पद्धतीचे एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे, कुठल्या प्रकारचा स्वार्थ नाही, राजकीय पार्श्वभूमी भरभक्कम असताना कुठेही त्याचा गैरवापर नाही, स्वतःच्या मनामध्ये कोणताही इगो नाही, सतत समाज हितासाठी लढत असताना केवळ आणि केवळ पाणी ह्या प्रश्नाशी ते लढत असतात, प्रश्नासाठी ते लढत असतात. अशा व्यक्तीच्या पाठीशी आपण सर्वांनी उभं राहावं. आणि सर्वांना परत एक वेळ सांगतो की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, आमच्या खोज मास्टर न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा, जास्तीत जास्त इन्स्टा आणि एफ बी पेजला फॉलो करून किमान हा व्हिडिओ आपल्या जलसंपदा मंत्री तसेच राज्याचे मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्यापर्यंत पोहोचवा, एवढंच आपल्याला यावेळी आवाहन करेल.
राजूभाऊ, तुम्ही आमच्या स्टुडिओत आला, आज खूप चांगल्या पद्धतीचे एक शॉर्टमध्ये आपण चर्चा केली. या संदर्भात आपण एक मनमोकळी चर्चा ठेवू, परंतु या तुमच्या आंदोलनाला यशस्वी लढा ज्या वेळेस शिक्कामोर्तब होईल त्यावेळेस आपण यापेक्षा सुद्धा चांगलं तुमच्या यशस्वी आंदोलनाचं एक परत प्रेक्षकांसमोर लाईव्ह प्रक्षेपण करू. आज आपण आलात आणि ते चांगल्या पद्धतीचा मुद्दा उपस्थित करून शहरवासियांना नव्हे तर संपूर्ण खालच्या भागातील मला वाटते सत्तावीसशे हेक्टर बोललात आपण, सत्तावीसशे हेक्टर शेतकऱ्यांच्या शेत जमिनीसाठी जे लढत आहेत अशा शेतकरी जनहितासाठी, नागरिकांच्या हितासाठी तुम्ही केलेल्या या आंदोलनाला खूप खूप आमच्या पद्धतीने अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.